भोर विधानसभा मतदारसंघ आणि पुरंदर विधानसभा मतदारसंघ तसेच भारतीय जनता पार्टी पुणे दक्षिण अशी आज आपणा सर्वांना या ठिकाणी बोलवून पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. पत्रकार परिषदेचा एक साधारण संदर्भ देत असताना या दोन्ही मतदारसंघामध्ये विशेषतः केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने जी 2026 जानेवारी 2026 रोजी जी होणारी आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेच्या निमित्तानं या दोन्ही मतदारसंघातील विशेषतः बराचसा भाग घेतलेला असल्यानं, विकास निधी त्या ठिकाणी रस्त्यांच्या कामासाठी टाकलेला असल्यानं या ठिकाणी भोर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे नेते संग्रामदादा थोपटे, त्याचबरोबर पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि पुणे जिल्हा दक्षिणचे नेते माजी आमदार संजयजी जगताप, जिल्ह्याचे आमचे विद्यमान अध्यक्ष शेखरजी वडणे, त्याचप्रमाणे सर्व मंडळांचे अध्यक्ष, मग त्याच्यामध्ये पुरंदर पूर्व मंडळ संजय काका जगताप, संजय काका निगडे, माझ्याच मागे वाटलं तुमचं. त्यानंतर या ज्या मंडळामध्ये आज ही पत्रकार परिषद संपन्न होते त्या मंडळाचे अध्यक्ष संतोषजी दाबले, जिल्ह्याचे आमचे उपाध्यक्ष जीवनप्पा कोंडे, त्याचप्रमाणे पुरंदर पश्चिमचे अध्यक्ष संदीपजी कटके, त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे चिटणीस तनपुरे, दीपक तनपुरे, त्यानंतर पुरंदर शहर सासवड शहर आनंदभैया जगताप, आमच्या राज्य परिषदे सदस्य शैलेशजी तांदळे, मुळशीचे दोन्ही मंडळांचे अध्यक्ष पूर्व आणि पश्चिम आमचे आप्पा हनुमंतप्पा चव्हाण, त्याचप्रमाणे आमचे मारणे आणि किसान मोर्चाचे अध्यक्ष दिग्विजय काकडे, वेल्हा राजगड चे अध्यक्ष राजूदादा रेणुसे आणि निलेश कोंडे आमचे सोशल मीडियाचे, त्यानंतर सुनील पांगारे असे सर्व पदाधिकारी या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आणि या पत्रकार परिषदेला विशेष म्हणजे हा एक मी मगाशीच विचारलं सर की भोर आणि पुरंदर असं कधी पूर्वी एकत्र पत्रकार परिषद झाली आहे का? परंतु असं कधी घडलेलं नाही. आणि आज हा मोठा योग म्हणावा लागेल की तुमचाही समन्वय आमच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं पत्रकार बांधवांचा सर्व होतोय. मी सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी पुणे जिल्हा
पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतो. या पत्रकार परिषदेसाठी भोर विधानसभेचे माजी आमदार माननीय संग्रामदादा तसेच पुरंदर विधानसभेचे माजी आमदार सन्माननीय संजय सर जगताप हे उपस्थित आहेत, यांचंही मी प्रामुख्याने स्वागत करतो. आजची प्रामुख्याने पत्रकार परिषद घेण्यामागचा प्रामुख्याने उद्देश असा होता की आताच आपण पाहिलं असेल की देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या खेलो इंडिया या संकल्पनेतून आंतरराष्ट्रीय दर्जाची पुणे ग्रँड चॅलेंज टूर आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा 2026 मध्ये आपल्या इथे संपन्न होत आहे. आणि ही स्पर्धा आपल्या विशेषतः आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये होत असून त्याच्यामध्ये ग्रामीण भागाचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्याच्यामध्ये पाहिलं तर 50 देशांचे स्पर्धक, सायकल स्पर्धक आपल्या देशामध्ये येणार आहेत. ही खूप मोठी स्पर्धा आहे, म्हणजे अशी आंतरराष्ट्रीय लेवलची स्पर्धा प्रथमतःच भारतामध्ये होत आहे. याला ऑलिम्पिक दर्जा आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ सर्वच देशांचे चॅनल प्रक्षेपण ह्या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण जानेवारीमध्ये करणार आहे. तर ह्या त्याचा योग म्हणा की आपल्या पुरंदर आणि भोर विधानसभेमध्ये सर्वात जास्त निधी त्याच्यामार्फत आपल्या इथे पडलेला आहे. यामध्ये पाहिलं तर आपल्या ह्या स्पर्धेचं मुख्य कारण जर सांगितलं तर मोदीजींच्या संकल्पनेतून ही जी स्पर्धा होती याच्यामध्ये माननीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब असतील यांच्या, तसेच आमचे संपर्कमंत्री, जिल्ह्याचे संपर्कमंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील, आमच्या जिल्ह्याचे समन्वयक सन्माननीय राहुलदादा कुल, आत्ताच नामोल्लेख ज्यांचा केला ते माजी आमदार संग्रामदादा थोपटे, आमचे पुरंदर विधानसभेचे आमदार माजी आमदार सन्माननीय संजयजी जगताप यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण इथे होत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचं नियोजन होणार आहे. या स्पर्धेमध्ये आपला जर बघितलं तर ग्रामीण भागातले बरेचसे रस्ते त्याच्यामध्ये आपण घेतले, ज्याच्यामध्ये कालच आपण पाहिलं असेल की निधी मंजूर झालेला आहे. याच्यामध्ये जवळजवळ आज पुरंदरसाठी 114 कोटी तर भोर विधानसभेसाठी 121 कोटी निधी मंजूर रस्ते विकासासाठी झाला. त्याच्यामध्ये 7 मीटरचं सायकल ट्रॅकसाठी जे रस्ते करणार आहेत, त्याच्यामध्ये साईड पट्ट्या असतील, दिशादर्शक फलक असतील. याचा फायदा काय तर रोजगार निर्मितीचं महत्वाचं साधन याच्यातून होणार आहे. आज आपण आंतरराष्ट्रीय लेवलला पोहोचल्यामुळे आपले गाव जी ग्रामीण भागातली पर्यटन क्षेत्रामध्ये भोर विधानसभा असेल किंवा पुरंदर विधानसभेमधली गावं जागतिक पटलावर जाणार आहेत पर्यटन दृष्ट्या, तिथे आपला रोजगार वाढणार आहे. बऱ्याचशा आपल्या युवकांना त्यातून रोजगार मिळणार आहे. जवळजवळ अंदाज आत्ताच अजितदादांची किंवा आपल्या यांनी आता पालकमंत्र्यांनी पुण्यात बैठक घेतली, त्यातही आपण पाहिलं की त्यात आपले कलेक्टर साहेबांनी सांगितले की जवळजवळ हजारो कोटीचा रोजगार निर्मिती इथे होऊ शकतो. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं खूप मोठं स्वप्न आहे की ही स्पर्धा होत असताना आपल्या आंतरराष्ट्रीय लेवलची सर्वात चांगली स्पर्धा ज्या बाकीच्या ठिकाणी होतात, फ्रान्समध्ये होते, इटलीमध्ये होते, त्याच्यापेक्षा चांगल्या दर्जाची स्पर्धा आपल्याला इकडे करायचं असं आपल्या फडणवीस साहेबांचं स्वप्न आहे. त्या दृष्टीने निश्चितच आपले सगळे इथले जे प्रशासकीय लेवलला असेल ते सगळे जण त्या दृष्टीने काम करतच आहेत, पण आपल्या ग्रामीण भागाचा ह्यातून विकास होतोय ही सर्वात मोठी गोष्ट आहे. तर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्हाला हाच विषय मांडायचा होता की याच्यातून ग्रामीण भागाचा रस्त्यांचा तर विकास होतोयच आहे, पण ग्रामीण भागातील युवकांना रोजगाराची संधी यातून उपलब्ध होणार आहे आणि यासाठीच ही आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे. यानंतर संग्रामदादा थोपटे साहेब आपल्याला विषय मांडतील.
काय बोलणार तुम्हीच करा का?
आंतरराष्ट्रीय दर्जावरती जाणार आहे.
देशाचे मुख्य पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या शुभ हस्ते होऊ घातलेल्या उद्याच्या जानेवारीमधील सायकल मॅरेथॉन स्पर्धेच्या पार्श्वभूमीवरती या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य शासन यांच्या मार्फत PWD विभागाच्या अंतर्गत भोर, वेल्हा, मुळशी आणि पुरंदर हवेली या मतदारसंघामधील, विशेष करून भोर आणि पुरंदर हवेली मतदारसंघामधील रस्त्यांच्या विकास कामांच्या निधीबद्दल खरं तर आजची पत्रकार परिषद आपल्याला या ठिकाणी बोलवण्यात आली आहे. परिषदेसाठी या ठिकाणी उपस्थित असणारे पुरंदर हवेलीचे लोकप्रिय माजी आमदार सन्माननीय संजयरावजी जगताप, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे अध्यक्ष शेखरजी वडणे, जिल्ह्याचे सरचिटणीस बाळासाहेब गरुड, उपाध्यक्ष जीवनाप्पा कोंडे, त्याचप्रमाणे राज्य परिषदेचे सदस्य श्री तांदळे, उपस्थित असणारे सर्व
या दक्षिण विभागातील विविध तालुक्यांचे मंडलचे सर्व मंडल प्रमुख, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, खरं तर ही पत्रकार परिषद अगोदर होणं गरजेची होती, परंतु याबद्दलचा विस्तृत आराखडा, विस्तृत माहिती त्या ठिकाणी शासन स्तरावर उपलब्ध होत होती आणि त्या उपलब्धतेनुसार, उपलब्ध झालेल्या माहितीनुसारच आपल्याला त्याची संपूर्णता माहिती देता येईल खऱ्या अर्थानं, त्यासाठी ही पत्रकार परिषद थोडीशी उशीर त्या ठिकाणी झालेला आहे. आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य विषय असा आहे की उद्याच्या जानेवारी महिन्यामध्ये खेलो इंडियाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या वतीनं एक आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धा ही आयोजित केली. त्या स्पर्धेमध्ये जवळपास 50 देशाहून अधिक देशांचे स्पर्धक यामध्ये सहभागी होणार. आणि मग आपल्याला आठवत असेल, बालेवाडी हिंजवडी म्हाळुंगे स्टेडियमची ज्या वेळेला निर्मिती झाली त्यावेळेला मोठ्या पद्धतीच्या स्पर्धा पुणे जिल्हा मीटर पर्यंत करणार मतदारसंघ असेल, यामधील विशेष विशेष रस्त्यांची कामं सुचवण्याकरता माननीय फडणवीस साहेबांनी या ठिकाणी विशेषतः प्रामुख्याने भूमिका बजावलेली आहे. मी मुद्दामून आपल्याला या ठिकाणी निषेध करू इच्छितो. या ठिकाणी पुरंदर हवेलीचे सन्माननीय माजी आमदार या ठिकाणी संजयराव सर जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत सांगण्याचं कारण म्हणजे पुणे शहराच्या भोवताली असणारी ही जे काय तालुके आहेत त्यामध्ये विशेष म्हणजे मुळशी तालुका, वेल्हा तालुका, भोर तालुका आणि पुरंदर तालुका. त्यातला काही सायकल ट्रॅकचा भाग हा सुद्धा मावळ तालुक्यामधून सुद्धा त्या ठिकाणी गेलेला आहे. म्हणजे साधारणतः PMRDची हद्द असेल, पुणे महानगरपालिकेची हद्द असेल, त्याचप्रमाणे PWD म्हणजे रिजनल प्लॅनिंग अथॉरिटी मधला जो काही भाग असेल, टाउन प्लॅनिंगचा काही भाग असेल, अशा वेगवेगळ्या योजने भागामधून या सायकल स्पर्धा त्या ठिकाणी जाणार आहेत. निश्चितच या स्पर्धेमुळे एक चांगलं रोजगाराचं माध्यम या तिन्ही चारही तालुक्यांमध्ये या ठिकाणी उपलब्ध होईल अशी परिस्थिती आहे. आता हजारो कोटी होतील का किती कोटी होतील यापेक्षा आताच्या सद्य परिस्थितीमध्ये सायकलची स्पर्धा असल्यानंतर जे पर्यटक त्या ठिकाणी येतील, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावरून जे काही स्पर्धक येतील, त्यामध्ये हॉटेल व्यवसाय असतील किंवा या ठिकाणचे ट्रॅव्हलिंग असेल किंवा या परिसरामधल्या सर्वच रोजगाराच्या संबंधित असणाऱ्या बाबी असतील, त्यामध्ये विशेष करून एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला भविष्यकाळात पाहायला मिळेल. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री माननीय चंद्रकांत चार आहेत, त्यामध्ये स्टार्ट झाला आहे तो गोळीबार मैदानामध्ये. गोळीबार मैदानावरून कोंढवा, कोंढवा, येवलेवाडी, भिवरी, चांबळी, कोणी, नारायणपूर, लावणी, तिथे हा एक ट्रॅक त्या ठिकाणी संपतो. त्याची पूर्ण लांबी 109 किलोमीटरची आहे.
दुसरी लांबी आहे 91 किलोमीटरची स्टेज 2 मध्ये, त्यामध्ये मुळशी, मावळ आणि PCMCचा काय भाग त्या ठिकाणी येतो. त्यामधला सुरुवात ही त्या ठिकाणी श्री बापूजी बुवा मंदिर जे काही मानच्या मागच्या बाजूने राधा चौकामध्ये, नंतर तिथून सुरुवात होते ती NCL ground असेल, परत युनिव्हर्सिटी चौक असेल, राजीव गांधी ब्रिज असेल, नंतर रक्षक चौक असेल, खेळेवाडी चौक असेल, डांगे चौक असेल, संत तुकाराम ब्रिज असेल, स्वामी विवेकानंद चौक असेल, भक्तिशक्ती चौक असेल, त्रिवेणी नगर चौक असेल, म्हणजे साधारण PCMC मधली गाव आहे, भाग आहे. तिथून परत असा राऊंड मारून शिरवर चौक असेल, स्पाइन चौक असेल, अशा इंदिरा चौक असेल, टाटा सर्कल असेल, परत एम्पायर इस्टेट मध्ये तापीर चौक मध्ये परत हा त्या ठिकाणी फर्ग्युसन कॉलेज रोड त्या ठिकाणी आलेला आहे. फर्ग्युसन कॉलेज रोडवरून परत बस स्टॉप असेल, नंतर बेलके चौक असेल, असा फिरून म्हणजे पुणे शहरामधल्या बऱ्यापैकी Shaniwarwada, Seven Chowk, Turf Club, National Water Memorial, त्याचप्रमाणे असा करत साधू वासुने चौक करत फिरत हा सरकार संकुलामार्फत FC रोडवरून परत शेवट FC रोडला याचा शेवट होतो. साधारणतः हा 99 किलोमीटरचा आहे. बऱ्यापैकी शहरामध्ये या ट्रॅक त्या ठिकाणी फिरवल्या असल्यामुळे शहरामध्ये याचा बऱ्यापैकी ती स्पर्धा होणार आहे. आणि चौथा फेज आहे साधारणतः 137 किलोमीटरचा. तो फेज आहे साधारणतः पुरंदर आणि बारामती तालुक्यामधला. त्याच्यामध्ये सुरुवात झालेली आहे सासवड मधून, सासवड नंतर सुपे, सुप्यावरनं साधारणतः काळदरी, नंतर काळदरीवरनं माहूर खिंडीतनं परिंचे, परिंचे वाल्हे, पिसोर्टी, नंतर नीरा, नंतर मोरगाव मोठी, नंतर असं मोरगाव मोठी करून जळगाव कडे पठार, तिथून हा जातोय साधारणतः पिंपळीकडे जातो. पिंपळीवरून शेवट हा एंड होतो वंजारवाडीला. साधारणतः असा हा पुरंदर आणि बारामती असा 137 किलोमीटरचा हा लांबीचा हा ट्रॅक, असे 4 ट्रॅक मधून 4 स्टेज अशा स्पर्धेच्या केलेल्या आहेत. म्हणजे आता हे सांगण्याचं तात्पर्य की ह्याच्या आजूबाजूच्या परिसरामधले बहुतेक पर्यटक या स्पर्धेच्या निमित्तानं त्या ठिकाणी येतील. पुणे आणि पुण्याच्या बाहेरून सुद्धा येणारे महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात व्यतिरिक्त देशभरामधनं आंतरराष्ट्रीय स्तरावरचे सर्व स्पर्धक या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे एक चांगल्या पद्धतीचा रोजगार सुद्धा या निमित्तानं उपलब्ध होणार आहे. काय बोलायचं अजून?
दादा,
याच्यामध्ये साधारणतः हा रोड असा धरलेला आहे, तो आंबोल्यापासून ते वरपर्यंत, आणि हा जो आता कासुर्डी ते हातवे, हातवे ते दिडगर, दिडगरवरून परत त्या मुख्य रस्त्यावर येतोय आणि त्याचा परत सुरुवात ही करंजावण्यापासून कुसगाव खिंडी मार्गे कुसगाव गावात तेडशापूरपर्यंत, मधला पीस नाही.
जे आमदार शंकर भाऊ मांडेकरांनी त्यांच्या मतदारसंघात दाखवले असं आहे की अजितदादांनी हा रस्ता मंजूर केला.
नाही, आता त्यांना काय माहिती असेल तर मला माहित नाही. माझ्याकडे जी काय माहिती आहे त्याच्यामध्ये जे मी आता हे जे बोलतोय आपल्याशी, हे शासनाचं जे काय टेंडर झालेलं आहे, निघालेलं आहे, त्याच्या आधारावर मी बोलतोय. ते कशाच्या आधारावर बोलले मला सांगता येणार नाही. आणि राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी या सूचना दिलेल्या आहेत, त्यामुळे हा कोणी काय केला याच्याबद्दलचा प्रश्न किंवा त्याच्याबद्दलची पत्रकार परिषद असं मला सांगायचं नाही. परंतु राज्य शासनाचे सर्व जे मुख्यमंत्री आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सर्वांच्या सूचनेप्रमाणे या रस्त्याला निधी उपलब्ध होतोय.
पुरंदर तालुक्याच्या हिशोबाने जर बघितलं तर जी गावं आहेत, ज्या गावांमधून हा ट्रॅक जातो, तर एकंदरीत तालुक्याच्या विकासासाठी किंवा एकंदरीत इन्फ्रास्ट्रक्चर जे डेव्हलपमेंट होणार आहे त्यामुळं काय या तालुक्याच्या रोजगारामध्ये आणि या उत्पन्नामध्ये उत्पादनामध्ये.
प्रामुख्याने हो मित्रांनी जे उत्तर दिले, गावागावापर्यंत, ग्रामीण भागापर्यंत हा पर्यटक हे सर्व विलीन आहे. तो या देशाचे लाडके पंतप्रधान. उद्याच्या काळामध्ये मोटोरेस स्पर्धा आज देशामध्ये नाही तर पश्चिम एशियामध्ये आज सगळ्यात जास्त ऑटोमोटिव्ह कंपनी आहे पुणे जिल्ह्यामध्ये. उद्या सायकल ट्रॅक झालाय, उद्या ऑटोमोटिव्हच्या रेसेस पण त्या ठिकाणी होऊ शकतील, ज्याने आणखी आम्ही नकाशावरती येऊ आणि अशा प्रकारे रोजगार निर्मिती होईल. त्यामुळे मला निश्चितपणे खूप मनापासून या ठिकाणी देशाचे पंतप्रधानांचे मनापासून आभार मानायचे की पुणे जिल्ह्याची निवड त्यांनी केली. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे आमच्या सर्व परिवाराच्या वतीने आभार मानायचे आणि आपल्या सर्वांना याची कल्पना मिळावी की पाऊस कमी दाबाचा पट्टा म्हणून पडलेला नाही, हा सगळा जो निधी आलेला आहे हा एक संकल्पना डोळ्यासमोर ठेवून, एक विचार डोळ्यासमोर ठेवून हा सगळा निधी आलेला आहे. त्याबद्दल मनपूर्वक आम्ही सर्वच मंडळी देशाचे पंतप्रधान आदरणीय देवेंद्रभाईंचं आणि आपल्या राज्याचे विकास पुरुष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाईंचं आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाईंचं खूप मनापासून अभिनंदन करतो.
आम्हाला पण सर्व सगळ्यांना खूप आनंद होतोय की आपल्या भागामध्ये अशा प्रकारची आंतरराष्ट्रीय स्पर्धा होती आहे, त्या निमित्ताने रस्ते पण होत आहेत. पण असं एक वाटतं की आपल्या भागामध्ये पर्यटन स्थळ अतिशय भरपूर आहेत, इतिहास किल्ले आहेत, त्याला जाणारे रस्ते त्याची दुरावस्था आहे. अशा पातळीवर सायकल स्पर्धेसाठी झालं तसं त्या पातळीवर काय तुम्ही प्रयत्न करणार आहात का, किंवा मोदी साहेबांच्या किंवा मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून आपल्या भागातील पर्यटन स्थळासाठी सुद्धा असे रस्ते झाले पाहिजे, तर असं काही आपल्याकडे काही आहे का संकल्पना पुढची?
निश्चितपणे जसं सायकल स्पर्धा झाल्यात, मी म्हणलं मोटरसायकल स्पर्धा आहेत, आयर्नमॅन सारखी मॅरेथॉन आहे ज्याच्यामध्ये मिक्स स्पर्धा असते की मॅरेथॉन चालवली जाते, सायकल चालवली जाते, स्विमिंग होतं. आज अख्ख्या 6 जिल्ह्यांना मला वाटतंय पाणी द्यायचं काम हे बोरवेलला मुळशी या ठिकाणी बरोबर की नाही करतं, एवढे मोठी धरणं आहेत. तर आयर्नमॅन सारखी स्पर्धा आली तर पुन्हा एकदा रस्ते नेटवर्क येणार आहे आणि गावागावापर्यंत. म्हणजे काय होतं की आज आपल्याकडे खूप सुरेख आणि पुरातन मंदिर आहे, पण ती गावं चांगल्या रस्त्याने जोडली गेली तर ही मंदिरं लोकांच्या समोर येणार आहेत. आज जगभरातले केवळ पर्यटक नाही येणार, जगभरातले आज जसे तुम्ही न्यूज चॅनल्स या ठिकाणी आलेला आहात किंवा पत्रकार आलेला आहात, जगभरातले स्पोर्ट्स वरती लिहिणारे पत्रकार किंवा जगभरातले चॅनल्स त्या ठिकाणी येणार आहेत आणि निश्चितपणे स्पोर्ट्स बरोबर ते ह्या गोष्टी सुद्धा देशभर नव्हे तर जगभर पोहोचवणार आहेत. त्यामुळे आम्हाला खात्री आहे सर्वांनाच, म्हणजे आमचे जिल्हाध्यक्ष शेखरजी असतील, आम्ही सर्व टीम भारतीय जनता पक्षाची, आदरणीय आमचे नेते संग्रामदादा थोपटे, आम्हाला सर्वांनाच खात्री आहे की याच्यामुळे खूप दूरगामी आणि एक चांगला विकसित पुणे ग्रामीण होण्यासाठी आम्हाला खूप मोठा फायदा मिळणार आहे.
नाही, आता तालुका निहाय मी आपल्याला फेजचे सांगितले, 4 फेज, त्याच्यामध्ये टेंडर नुसार काढले. आता तालुका न्याय काढू शकतो आपण, फक्त आता आमच्याकडे रक्कम आम्ही फक्त तालुका न्याय काढलेली आहे, त्याची किलोमीटरची माहिती तुम्हाला आणली.
426 किलोमीटर.
एकूण 426 आहे, त्याच्यामध्ये 4-5 तालुके मी सांगतो त्याप्रमाणे रस्त्याची लांबी काढून द्यावी, ती काढून देऊ. तुमचा जो विचारला होता, खरं तर आपल्याला ज्ञात आहे की आत्ताच्या मधल्या झालेल्या युनेस्कोच्या यादीमध्ये राजगड किल्ल्याचा समावेश त्या ठिकाणी झाला आणि खरं तर हे मागापासून त्या ठिकाणी त्याच्याबद्दलचा पाठपुरावा होता. आता ती यादी डिक्लेअर झाली, त्यानुसार आणि पण झालं. आणि विशेष म्हणजे जी आपली सगळ्यांची मागणी होती की वेल्हे तालुक्याचं नामकरण राजगड करावं, त्याबद्दल राज्य शासनानं पूर्वी त्या ठिकाणी कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला होता, परंतु अंतिम गॅझेट जे त्या ठिकाणी केंद्र सरकारचं निघणं बाकी होतं ते मागच्या काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी निघालेलं आहे आणि त्याबद्दल देखील माननीय पंतप्रधान साहेबांचे मी त्या ठिकाणी आभार मानतोय. खरं तर युनेस्कोच्या यादीमध्ये राजगड किल्ल्याचा समावेश झाल्यामुळेच ऑटोमॅटिकच त्या किल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्यांची सुद्धा मजबूतीकरण हे भविष्यकाळात करणं क्रमप्राप्त आहे. आज वाजीगर पाल भोसलेवाडी येथे राणी सईबाईंच्या समाधीस्थळाचा काम त्या ठिकाणी जवळपास 29 कोटी रुपयाचं मंजूर आहे. त्याचे कामाचे अंतिम निविदा त्या ठिकाणी झालेले आहेत. साधारणतः ती काम दिवाळीमध्ये सुरू होईल. आणि ऐतिहासिक वास्तू असेल किंवा तिचं जतन असेल करण्याच्या संदर्भामध्ये राज्य शासनाच्या जे काही विभाग आहे, पर्यटन विभाग असेल किंवा राज्य शासनाचा जो काही गडकिल्ल्यांचा विकास करणारा विभाग आहे त्याकरताही आपण निधीची मागणी केलेली आहे. विशेष करून माननीय शंभूराजे देसाई साहेब जे मंत्री आहेत, पर्यटन मंत्री आहेत, त्याच्यामध्ये त्यांच्याकडे सुद्धा या रस्त्यांना म्हणजे साधारणतः पुरंदर ते राजगड, राजगड ते तोरणा, त्याचप्रमाणे पुरंदर असेल किंवा रायगड ते राजगड, साधारणतः रोहिडेश्वर रायरेश्वर अशा गड किल्ल्यांना जोडणारे रस्ते या ठिकाणी व्हावेत असा आपण पर्यटन विभागाला सुद्धा प्रस्ताव दिलेला आहे. त्यामध्ये आता राज्य सरकारकडून थेट पर्यटन विभागामधून सुद्धा काही निधी मंजूर होईल आणि जिल्हा नियोजन समितीमधून सुद्धा पर्यटन विभागाच्या अंतर्गत सुद्धा काही निधीची मागणी आपण केली, दोन्ही ठिकाणाची हेडमधून केलेली आहे.
आता जे कसं आहे, आंतरराष्ट्रीय पत्रकार आपल्याकडे येणार आहेत, त्यावेळेस ते ह्या ट्रॅकला फिरणार आहेत, त्या ट्रॅकच्या आसपासून फिरणार आहेत. म्हणजे तांबाडला पण जाणार आहे त्याकडे. पण जर ते त्याच्या जवळपासचे रस्ते ते जर आपल्या माध्यमातून जर झाले तर.
नाही, आता जो ट्रॅक ठरवलेला आहे हा ट्रॅक विशेष करून सायकलिंग आणि लोकांना सुद्धा त्या ठिकाणी कशा पद्धतीचा त्याचा उपयोग होईल अशा पद्धतीचा हा ट्रॅक सुचवलेला आहे. तसं रस्त्यांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर बरेचसे रस्ते त्या ठिकाणी पाऊस काळामुळे खराब झाले, बऱ्याचशा रस्त्याला निधी उपलब्ध करावा लागणार आहेच. पण आता सायकल ट्रॅकच्या माध्यमातून ह्या बऱ्यापैकी लांबीचे रस्ते हे चांगले दर्जात्मक त्या ठिकाणी होत आहेत, यावेळी करण्यात येणार आहे. उर्वरित ठिकाणी जिथं जिथं हरकत नसेल त्या ठिकाणी 5.5 मीटर, परिणामी काही ठिकाणी 7 मीटर असे सुद्धा लांबीचा रस्ता येईल का?
संपूर्ण दरीच्या बाजूने बघितलं तुम्ही, बरीच पडलेली किंवा झालेली, संपूर्ण संरक्षण कशाने वगैरे.
हो,
त्यात.
ते बॅरिकेड आणि हे सगळे तुम्ही जे म्हणताय ते त्याच्यात अंतर्भूत होईल. दिशादर्शक फलक, बॅरिकेड किंवा काही ठिकाणी दगड बांधकामाची भिंत असेल ते सुद्धा होतील, संरक्षण कठाडे हे सगळं होईल. फक्त वन विभागाच्या हद्दीत वन विभागाच्या परवानगीशिवाय करता येणार नाही, त्यामुळे ते रखडलेलं आहे.
कामाचा दर्जा कसा असेल?
कामाचा दर्जा निश्चित डांबरीकरणाचा पृष्ठभाग आहे. काही ठिकाणी कॉन्क्रिटीकरण असेल जिथं अतिशय दलदल किंवा पाणी साठतं अशा ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचा सुद्धा समावेश अंदाजपत्रकात केलेला आहे. काही ठिकाणी जिथं मोऱ्यांची नव्याने आवश्यकता असेल, काही ठिकाणच्या ओढ्यांवरती ब्रिजेस असतील, या सगळ्यांचा अंतर्भाव या अंदाजपत्रकामध्ये केलेला आहे. त्यामुळे ठीक आहे, चला आभार.
तो पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार माध्यम पुरंदरचे उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं.